कार्यकर्तेच नाहीत. हा सगळा संभ्रम त्यांच्यामध्ये असल्यामुळे नेमकं त्यांना निवडणूक जबरदस्तीने कदाचित लढवावी लागते, कारण का पाच वर्षानंतरचा कालावधी किंवा आठ वर्षानंतरचा कालावधी हा कॉल झाला होता, म्हणून त्यांना ते निवडणुकीला सामोरं जावं लागतं.
निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका मात्र ठाकरे शिवसेनेचा एकही नेता याकडे या प्रचारात फिरकला दिसत नाही. एकतर्फी निवडणूक होईल काय वाटतं?
मी जनतेच्या कुठल्याही मताला मी गृहीत धरत नाही. जनता हुशार आहे. आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कधीच काम करत नाही, कारण का मी पराभव बघितलेला माणूस आहे, म्हणून मी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाणार नाही. मी माझ्या प्रचाराचं बोलू शकतो. समोरचा कुठे कमी पडतो आहे हे त्यांनी त्यांचं बघावं. त्यांच्याकडे देण्यासारखंच काही नाही म्हणून कदाचित ते लोकांसमोर जाऊन काय बोलणार आहेत हाही त्यांच्यासमोर एक प्रश्न असेल. नेते आता नेत्याच्या लेवलचे राहिले नाहीत, कार्यकर्ते आता कार्यकर्त्या लेवलचे राहिले नाहीत आणि कार्यकर्तेच नाहीत. हा सगळा संभ्रम त्यांच्यामध्ये असल्यामुळे नेमकं त्यांना निवडणूक जबरदस्तीने कदाचित लढवावी लागते, कारण का पाच वर्षानंतरचा कालावधी किंवा आठ वर्षानंतरचा कालावधी हा कॉल झाला होता, म्हणून त्यांना ते निवडणुकीला सामोरं जावं लागतं. पण ते काय करतायत त्याच्यावरती माझं लक्ष नाही. आम्ही काय देणार आहोत लोकांना, आम्ही कशी निवडणूक पारदर्शक ठेवून ही लढवतोय हे दाखवण्याचं काम आमचं जनतेसमोर आहे आणि ते आम्ही करतोय.
साहेब, एक प्रश्न.